Good morning all, me Rupali, welcome back to my channel. तर आज आहे संडे आणि मी माझ्या दिवसाची सुरुवात केलेली आहे एक हेल्दी ड्रिंकने आणि मग मी माझं आवरून कामाला लागले. आज मी तर फ्री होते, पण सर फ्री नसतात, त्यामुळे त्यांच्यासाठी टिफिन हा करावाच लागतो. संडे म्हटलं की थोडं निवांतच असतं, पण घरात भरपूर कामं असतात. घराची डीप क्लिनिंग ही संडेलाच पॉसिबल होते, कारण वीकडेजला मलाही भरपूर कामं असतात आणि वर्कलोड फार असल्यामुळे घरामध्ये जास्त लक्ष देता येत नाही. आधी संडे म्हटलं की किती एक्साइटमेंट असायची, संडे येण्याची वाट पाहायची मी. पण आता गोष्टी फार बदललेल्या आहेत, जबाबदाऱ्या वाढल्या आहेत आणि त्याचबरोबर आता थोडी मॅच्युरिटी देखील आलेली आहे. कधीकधी मला काही गोष्टींचं रिग्रेट होतं. त्यातलीच एक गोष्ट म्हणजे की मी माझा यूट्यूब चॅनल आधी का नाही खोलला. तसं मी इंस्टाग्रामवरती खूप ॲक्टिव्ह असते. तुम्हाला जर माझं इंस्टाग्राम ID पाहिजे नसेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ते दिलेलं आहे. माझ्या IDचं नाव आहे Rupali Sasane 04. तिथे तुम्ही माझे डेलीचे अपडेट्स व माझे रील्स हे पाहू शकता व तुम्हाला काही प्रश्न असतील तर तेही तुम्ही तिथे विचारू शकता. नाश्त्याची तयारी आणि टिफिन बनवून झालेला आहे माझा. तर आम्ही दोघांनी मिळून नाश्ता केला व सर ऑफिसला निघून गेले आणि मग काय, माझ्याकडे दिवसभर करण्यासारखं खूप काम होतं. मला कॉमेंट करून नक्की सांगा गाईज, ग्रीन टी कोणाकोणाला आवडते. मला तर अजिबात आवडत नाही ग्रीन टी, पण काय आता ऑप्शन नाही आहे माझ्याकडे, त्यामुळे ग्रीन टी ही सकाळी मी घेतेच. ग्रीन टी ही वेट लूज करायला हेल्पफुल असते, म्हणून मग ती मी घेते, पण मला फारसा काही फरक जाणवत नाही त्याच्यामुळे. खरं सांगायचं तर मी बाहेरच्या ज्या गोष्टी असतात, जसं की हर्बल वगैरे किंवा वेट लॉसच्या ज्या मेडिसिन्स असतात त्याच्यावरती तर बिलीव्ह करत नाही मी, पण घरगुती प्रयोग हे मी करत राहतेच, काही ना काही असतं माझं. जसं की मी तुम्हाला सांगितलं, आज आहे संडे आणि मी आवरून आज माझ्या मम्मीकडे जाणार आहे. आम्ही इतक्या जवळ राहतो, पण मी माझ्या मम्मीकडे महिना महिना जात नाही आणि जरी गेले तरी फक्त अर्धा तास, हार्डली अर्धा तास मी तिथे असते.
मला आठवतंय लास्ट टाईम मी दिवाळीच्या एक दिवस आधी गेले होते आणि ते देखील फक्त 15 मिनटं थांबले आणि लगेच वापस निघून आले. तर मी निघाले माझ्या मम्मीच्या घरी आणि ही आहे रात्रीची वेळ. तर आमच्या इथे फार ट्रॅफिक असतं, त्यामुळे मला फार लेट झाला जायला. मम्मीला मी सरप्राईज दिलं तर मम्मीचे डोळे अगदी भरून आले आणि तिने मला घट्ट मिठी मारली. आम्ही गप्पा मारल्या, खाणं पिणं झालं आणि मग मी लगेच तिथून निघाले, कारण मला दुसरीकडेही जायचं होतं. तर गाईज, तुम्हाला माझा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि